ते पाच वर्ष झाले पण रोड आहे तसाच आहे, त्यामध्ये कुठेही सुधारणा झालेली नाही.
पावसाचे दिवस आहेत, धरणं तुडुंब भरलेली असताना सुद्धा आम्हाला पाणी जेवढं पाहिजे तेवढं दिवसाला पाणी येत नाही.
आमच्या या वारंवार तक्रारी करून जर आम्हाला आमचे प्रॉब्लेम सुटत नसतील तर आम्हाला काहीतरी वेगळा ठोस निर्णय घ्यावा लागेल. निवडणुका आलेल्या आहेत, त्याच्यात आम्ही मतदानावर बहिष्कार टाकू शकतो.
हमारे जो स्कूल के जो बच्चे यहाँ जाते हैं, उन, हम उन्हें लेने जाते हैं तो पार्किंग की व्यवस्था में इतना ही प्रॉब्लम है. तो डेली के अगर प्रॉब्लम्स देखी जाए तो सड़क भी हमारे लिए उतनी ही प्रॉब्लम कर रहा है.
आगामी विधानसभा निवडणुकींना काही दिवसच राहिले असता आपण पाहू शकतो विविध मतदारसंघ आहेत, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात समस्या आहेत. त्या अनुषंगाने आज आपण पिंपरी चिंचवड शहरातील भोसरी विधानसभा मतदारसंघात आलोय. या ठिकाणी एकंदरीत जर आपण पाहिलं तर मोठी समस्या या ठिकाणी नागरिकांच्या समोर आहे. आपण पाहू शकतो आपण चऱ्होली भागात आलो आहोत. चऱ्होली परिसरातील ही रवी किरण अपार्टमेंट आहे. या ठिकाणचे काही स्थानिक नागरिक आपल्या मागे जमलेले आहेत. त्यांचे काही प्रश्न आहेत जे अनेक दिवसांपासून प्रलंबित आहे. नेमके त्यांचे काय समस्या आहेत, काय त्यांचे प्रश्न आहेत ते आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. दादा, अ, तुमच्या सोसायटीत आपण आला आहोत, नेमकं या ठिकाणचे स्थानिक नागरिक आहात तुम्ही, काय समस्या आहेत तुमच्या? आपण पाहू शकतो दोन दोन अडीच वर्ष आली या ठिकाणी पालिकेचा प्रशासक राज आहे, काय समस्या आहेत काय सांगाल?
समस्या अशा आहेत की हे रविकिरण अपार्टमेंट आहे, इथं जवळपास चार वर्ष कंप्लीट झाले आम्हाला. तो रोडची समस्या आहे, म- प्रलंबित आहे. इथं प्रामुख्याने हेवी व्हेकल जे येतात, मोठे ट्रॅक्टर, टेम्पो, मोठे व्हेकल, त्यानुसार आम्हाला म्हणजे ब- बऱ्याच अडचणी येतात. इथं लेडीज लोकांना इथं जायला त्रास आहे, सोडण्यासाठी त्रास आहे आणि लहान लेकरांना ते घेऊन जाऊ शकत नाही. बरेच ऍक्सिडेंट झालेत आमच्याकडे. एक अ, पंधरा दिवसाखाली एक मुलगी इथे ऍक्सिडेंट खाली गेलेली आहे. त्याच्यामुळं हा एक अ, प्रलंबित प्रश्न बऱ्याच वर्षापासून झाले. आम्ही तगादा लावतोय पण त्याच्यात अजून निर्णय असा ठोस अजून झालेला नाहीये. तो एक अ, मोठा प्रश्न आहे. बाकी
किती वर्ष आले हा सगळा प्रश्न प्रलंबित आहे, तुम्ही वारंवार मागण्या करताय, त्याच्यावर काय उत्तर आले पालिकेचं आतापर्यंत?
अ, जवळपास आम्ही एक अ, म्हणजे मागणी पा- पाठपुरावा केलेला आहे बऱ्यापैकी, पण त्याच्यावरती उत्तर असे की काही अ, स्थानिक लोकांचा इथं म, असल्यामुळं त्यांचे काही प्रश्न अजून प्रलंबित आहेत, ते सुटलेले नाहीत अजून बऱ्यापैकी. तो एक आहे, त्यामुळे ते करण्याचा प्रयत्न ते करत आहेत, ते होईल. आमची मागणी अशी की लवकरात लवकर की त्यांनी तो मार्ग धरावा आणि प्रयत्न करावा, ही नम्र विनंती त्यांना.
अ, आपण पाहतोय हा चरोलीचा सगळा पट्टा आहे, झपाट्याने वाढत आहे, मोठमोठ्या सोसायटी झाल्यात, पण सोसायटी होऊन पण उपयोग नाही, कारण या ठिकाणचे जे मूलभूत गरजा आहेत ते पूर्ण होत नाही. नेमकं काय मागण्या आहेत तुमच्या?
पहिला तर आता जसं आमच्या मित्रांनी सांगितलं की अं, रस्त्याचा इश्यू आहे, तो सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे. त्याच्यामध्ये बरेच ऍक्सिडेंट झाले, त्या ऍक्सिडेंटमध्ये आमचे जवळची लोक गेले. त्यामुळं आत्ताचीच रिसेंटली एक घटना आहे, शितोळे म्हणून फॅमिली, त्यांच्यातली एक सहा सोळा सतरा वर्षाची मुलगी दहावीला शिकत होती. आता इथं जवळपास क्लासला जायचं म्हटलं तरी आम्हाला लांब जावं लागतं, त्याच्यामध्ये जाणं येणं आणि त्याच्यामध्ये हा रोडचा जो आहे, रोडमध्ये आतापर्यंत मला वाटते पाच वर्ष झाले पण रोड आहे तसाच आहे, त्यामध्ये कुठेही सुधारणा झालेली नाही. तर ह्याच्यामध्ये म- प्रामुख्याने मागणी ही आहे की या रोडवरची म- पहिली समस्या सॉल्व्ह झाली पाहिजे. दुसरं, हेवी ट्रॅफिकसाठी ज्या हेवी लोड गाड्या आहेत तिथं कुठेतरी मार्ग काढला पाहिजे, ते त्यांना कुठेतरी दुसरा मार्ग काढून द्या. आम्हाला मात्र जाताना कुठेही त्रास झाला नाही पाहिजे, ही आमची पहिली मागणी आहे. दुसरी मागणी म्हणजे रस्त्याच्या साईडने एवढी घाण पडलेली असते, तिथं कोणीही येत नाही. अक्षरशः सा- पा- दोन दोन तीन तीन महिने जर आम्ही फोन केला तर येत्यात तेवढं पुरतं एक दिवस येणार, नंतर येत नाही. तिसरी प्रश्न, पाणी आम्हाला गेले पाच ते सात वर्ष आम्ही झाली इथं राहतोय, पण पाणी आम्हाला पिणे पिण्याचं पाणी येत नाही. आमचं नशीब आहे की आम्हाला बोरचं पाणी असल्यामुळे थोडं पाणी मिळत आहे, पण पिण्याचं पाणी मात्र मिळत नाही. आम्ही बऱ्याच वेळा पत्र दिले, महानगरपालिकेत दिले, परत आम्ही बऱ्याच ठिकाणी जिथे जिथं आम्हाला पॉसिबल झालं तिथं दिलेलं आहे, पण तिथून आम्हाला त्यांचा अजून सपोर्ट नाही मिळाला. त्यांच्या त्यांनाही आमचं निवेदन आहे की त्यांनी लवकरात लवकर हे प्रश्न सॉल्व मार्गी लावेत, एवढंच मला म्हणायचंय. दुसरं म्हणजे आम्ही टॅक्स तर भरतोय, पण खरंच त्या मानाने आम्हाला काहीच त्याच्या आम्हाला अ, सुविधा मिळत नाहीत. काय झालंय, आम्ही टॅक्स भरतोय, इथं राहतो गेलो सात वर्ष, पण आम्ही बघतोय की काहीच काहीच फरक पडत नाही. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि प्रगती झाली पाहिजे, एवढंच आमचं नियोजन आहे.
काही महिला आहेत, त्यांच्याशी बातचीत करूयात. ताई, प्रामुख्याने काय या सोसायटीतल्या समस्या आहेत, काय सांगाल?
मेन म्हणजे पाण्याची समस्या खूप प्रमाणात आम्हाला महानगरपालिकेकडून काही सहकार्य मिळत नाही. जेवढ्या प्र आता ही पावसा आता हे पावसाचे दिवस आहेत, धरणं तुडुंब भरलेली असताना सुद्धा आमच्या सोसायटीत पाणी जेवढ्या दाबाने पाणी यायला हवंय की एक ठराविक वेळ, तेवढ्या वेळाने आम्ही नवीन कनेक्शन पण घेतले त्याच्यासाठी नगरपालिकेकडनं, तरीही आम्हाला पाणी जेवढं पाहिजे तेवढं दिवसाला पाणी येत नाही.
किती दिवस झाले या ठिकाणी पालिकेने कनेक्शन लावून दिले, मात्र जसं तुम्ही म्हणताय कनेक्शन आहे पण पाणी नाही त्याला.
आता आम्ही गेल्या महिन्यात गेल्या महिन्यात चार नवीन कनेक्शन आम्ही घेतली, का तर पाणी कमी पडतंय म्हणून. तरी सुद्धा जे पाणी सोडणारे आहेत नगरपालिकेची जी माणसं, ते पाणी वेळेवर व्यवस्थित प्रमाणात सोडत नाहीत. स्पीड पण पाण्याचा तेवढा नाही आहे, त्यामुळे आमची जी टाक्या आहेत स्टोरेजच्या त्याच भरत नाहीत. तेवढ्या आमचे दोनशे तीस फ्लॅट आहेत तिथे, कसं पुरणार पाणी? मेन प्रश्न तो आहे. जर त्यांनी जर आम्हाला प्रमाणात वेळेवर आणि योग्य दाबाने जर पाणी पुरवठा केला तर आम्हाला पाण्याची समस्या सोडवेल.
सध्या काय परिस्थिती आहे या ठिकाणी? जसं तुम्ही म्हणताय पाण्याचा मोठा प्रश्न आहे, किती दिवसांनी या ठिकाणी म्हणजे किती दिवस पाणी येतं या?
एक दिवस आड एक दिवस आड करून पाणी येतो, एक तासभर जेमतेम पाणी येतं, ते पण इतका कमी स्पीडला असतं की आमची टाकीच भरत नाही. मग ते पाणी आम्ही एक दिवस आड कसं पुरवायचं? दोनशे तीस फ्लॅटला जर एका टाकीत जर पूर्ण टाकी भरलीच नाही तर ते आम्ही दोन दिवस कसं पुरवणार?
मेन जर दररोज सोसायटी महानगरपालिकेने पाणी सोडलं तर बरं होईल, कारण आम्हाला पाणी मिळत नाहीये. जर जेवढं धरणं तुडुंब भरलेली असताना सुद्धा पावसाळ्याच्या दिवसात जर ही परिस्थिती आहे तर उन्हाळ्यात आम्ही काय करायचं? उन्हाळ्यात चार महिने, पुढचे चार महिने आम्हाला अक्षरशः टँकरने पाणी पुरवावं लागतं. एवढी परिस्थिती आमची कठीण आहे.
म्हणजे या ठिकाणी पाणी असून सुद्धा तुम्हाला मिळत नाही आणि टँकरनी पाणी आणावं.
आणावं लागतं. आणि जेवढं पाणी यायला पाहिजे ज्या प्रमाणामध्ये त्या प्रमाणात महानगरपालिकेकडनं आम्हाला पाणी येत नाही. त्यामुळे आमच्याकडे ह्या पाण्याची समस्या ही या वर्षाचे बारा महिने अशीच चालू आहे.
ताई, अ, काय सांगाल?
पाण्याची तर समस्या आहेच आम्हाला. पाण्याचे कनेक्शन असून सुद्धा पाणी खूप कमी प्रमाणात येतं आणि त्याचा दाब सुद्धा कमी आहे खूप. जेवढं हवंय तेवढं पाणी नाही आणि ते पण एक दिवसाआड पाणी येतं. एक दिवसाआड पाणी येऊन दोनशे चाळीस फ्लॅट धारकांना हे पाणी पुरेसं नाहीये. आणि पाणी चालू केल्यानंतर सुद्धा दहा ते पंधरा मिनिट पाणी येतं. दहा ते पंधरा मिनिटामध्ये जे घरात असतात दोन तीन मेंबर त्यांच्यासाठी सुद्धा पिण्याचं पाणी पुरेसं नाहीये.
पण तुम्हाला वारंवार या ठिकाणी टँकर मागवावे लागतात.
पिण्याचे पण टँकर असतात आणि वापरण्याच्या पाण्याचे पण टँकर असतात. त्याच्यासाठी उन्हाळ्यामध्ये आमचं मेंटेनन्स खूप जातं.
साधारण किती खर्च जातो या टँकरच्या मागे? कारण आपण पाहतोय या ठिकाणी अ, तुम्ही टॅक्स भरताय वेळोवेळी, जे पाणीपट्टी आहे ते भरतात, पण पाणी येत नाही. पण तुम्हाला आता पा- पाण्याचे टँकर मागवावे लागतात.
टॅक्स सोडून उन्हाळ्यामध्ये आम्ही या मागच्या उन्हाळ्यामध्ये पाच हजार रुपये पाण्यासाठी एक्स्ट्रा काढलेले आहेत प्रत्येकी फ्लॅट फ्लॅटने पूर्ण उन्हाळ्यासाठी चार चार महिन्यासाठी वगैरे पाच हजार रुपये गेलेले आहेत आमचे. प्रत्येक महिन्याला दोन हजार रुपये असे जातातच.
मेरा नाम प्रगति पंकज दवंडे है और मेरे सोसाइटी का नाम रवि किरण है. हम लोग की पानी की तो समस्या जैसे कि जेंट्स ने बता दी है, लेकिन पानी के साथ अगर दूसरी समस्या देखी जाए तो ये सड़क की है. ये सड़क इतना कम है कि यहाँ आने और जाने की तो पहली प्रॉब्लम वन वे ही है. दूसरा, यहाँ से इतने बच्चे निकलते हैं स्कूल के लिए. यहाँ पे नजदीक में ही आप जाके देखे दो सौ मीटर पे एक स्कूल है आर के एल, वहाँ हमारे सोसाइटी के कम से कम बहुत से बच्चे पढ़ते हैं. वहाँ पे ना पार्किंग की व्यवस्था, सड़क के प्रॉब्लम, सड़क में आ, सड़क इतनी ज्यादा पतली है, चौड़ी भी नहीं है, लंबी भी, तो सब कुछ चौड़ा करना है. तो प्रॉब्लम ये है कि सड़क के लिए भी हम लोग चाहते हैं कि सड़क थोड़ी चौड़ी होए. दूसरी, हमारे जो स्कूल के जो बच्चे यहाँ जाते हैं उन हम उन्हें लेने जाते हैं तो पार्किंग की व्यवस्था नहीं, इतना ही प्रॉब्लम है. तो डेली के अगर प्रॉब्लम्स देखी जाए तो सड़क भी हमारे लिए उतनी ही प्रॉब्लम कर रहा है. अभी दस से पंद्रह दिन की बात है, यहाँ ये तो सिर्फ एक हमारे सोसाइटी का इंसिडेंट हुआ, एक दस दसवीं क्लास की छात्र का देहांत हुआ है कुछ ही दिन पहले. लेकिन इससे भी पहले हम लोग खुद देखते हैं कि यहाँ पे इतने एक्सीडेंट होते हैं और एक्सीडेंट होने के साथ बड़ी बड़ी गाड़ियां जाती है, ट्रक जाते हैं, जिनके वजह से भी हमारे बच्चों को बहुत समस्याएं होती है. हम लोग लेने जाते हैं टू व्हीलर पे और वो ट्रक का टाइम भी है दो बजे से ढाई बजे और बच्चों का छूटने का टाइम भी कुछ तीन बजे है.
इतना ट्रैफिक होता है, बड़े बड़े वाहनों के कारण भी हमारे बच्चों को हमें जितना सेफ करना उतना सरवाइव करना पड़ता है। तो उस पर भी मैं चाहती हूँ कि कुछ सम-, सरकार को हमारी ये जो समस्या है उस पर थोड़ा सा ध्यान देना चाहिए। और ध्यान नहीं, मैं चाहती हूँ कि समस्या का समाधान निकाले, थोड़ा सड़क को चौड़ा करिए और थोड़ा सा जो बड़े बड़े वाहन है उनका भी एक समय बताइए, क्योंकि जो बच्चों के स्कूल का टाइम है वो टाइम पे ना छोड़े।
दादा, काय सांगाल? आपण पाहतोय मोठे प्रश्न आहेत या ठिकाणी, पाणी असेल, वीज असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, हे जर सुटले नाही तर तुम्ही पुढे काय करणार आहात?
आमच्या या वारंवार तक्रारी करून जर आम्हाला आमचे प्रॉब्लेम सुटत नसतील तर आम्हाला काहीतरी वेगळा ठोस निर्णय घ्यावा लागेल, जेणेकरून अं, आता निवडणुका आलेल्या आहेत, त्याच्यात आम्ही मतदानावर बहिष्कार टाकू शकतो.
आणखी काही प्रश्न आहेत ज्याचं जर अ, या ठिकाणी समस्या सुटल्या नाही तर तुम्ही काय पावलं उचलणार आहात? एक सोसायटी म्हणून तुम्ही एकत्र राहतात या ठिकाणी, वेळोवेळी कर भरतात, घरपट्टी भरत असता, जर प्रश्न सुटले नाही तर पुढे काय करणार आहात?
तेच सांगितलं ना, बहिष्कार करू शकतो, आ- मोर्चे काढू शकतो, आंदोलन करू शकतो. कारण फ्लॅट तर भरपूर आहेत, आम्ही आंदोलनही करू शकतो, हंडा मोर्चा काढू शकतो, पाण्याचा प्रश्न नाही सुटला तर.
सगळे नागरिक एकवटलेले आहेत. जर ह्या ठिकाणचा पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, कचऱ्याचा प्रश्न आहे, जर हे सुटले नाही तर आम्ही नियमितपणे जे आहे जे कर आम्ही भरतो, हे जे सगळे नागरिक आहे आम्ही एकत्र येऊन या ठिकाणी मतदानावर बहिष्कार टाकू, त्याचबरोबर जे आहे आंदोलन करू, असं पवित्र जे आहे या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांनी घेतलं आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न दर्डे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.